सर्वप्रथम सर्व नागरिकांना मी विनंती करतो की नांदेड जिल्ह्यात लोहा, कंधार, मुखेड, देगलूर व नांदेड तालुक्यातील काही भागामध्ये बिबट वन्यप्राणी हा आढळून आला आहे. तर याबाबत मी एवढंच सांगू इच्छितो की बिबट प्राणी हा तसा पाहिला तर लाजाळू आहे, तो माणसाच्या जवळ येत नाही आणि चुकून कधी आपली त्याच्याशी स दिसला तर मी सर्वांना विनंती करतो की आपण आहे त्या ठिकाणी स्तब्ध राहणे, हात वरी करून थोडं आरडाओरड करणे आणि त्यामुळे तो बिबट प्राणी निघून जाईल. तसेच आपल्याकडे ज्यावेळेस आपण शेतामध्ये जासाल रात्रीच्या वेळेस शक्यतो समूहाने जाणे, टॉर्च घेऊन जाणे, आवाज मोबाईलचा आवाज, गाणी ऐकत जाणे, जेणेकरून तो बिबट प्राणी त्या भागातून आपल्याकडे येणार नाही. तसेच शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की जे पाळीव प्राणी आहेत ते गोठ्यातच बांधावे, उघड्यावर बांधू नये आणि गोठ्यामध्ये प्रकाश ठेवावा. त्याच्यानंतर उघड्यावर शेतामध्ये जागलीकरता झोपू नये आणि फारच गरज असेल तर मचानवर लाईट लावून समूहाने झोप झोपावे. आणि शाळेमध्ये विद्यार्थी जात असतील तर समूहाने जायला पाहिजे, थोडे गुणगुणत गेलं तर चांगलं राहील. आणि नांदेड जिल्ह्यामधील मागील पंधरा वीस पंचवीस वर्षाचा जर अनुभव पाहिला तर बिबट्याने मानवावर हल्ला केला नाही. त्याच्यामुळं या भागातील एक आतापर्यंतचा जो अनुभव आहे वन विभागाचा, तर बिबट हा प्राणी तसं करणार नाही याची दाट शक्यता आहे. पण तरीही नांदेड विभागातील सर्व वनपरिक्षेत्र अधिकारी आणि वन कर्मचारी यांच्या जवळजवळ पंधरा टीम आम्ही तयार केलेल्या आहेत. त्या टीम सदैव तत्पर आहेत आणि ज्यावेळेस असं काही दिसेल त्यावेळेस आपण वन विभागाशी संपर्क साधावा. याच एक मुद्दा म्हणून मला सांगायचा आहे आपल्याला सर्वांना की बरेच काही लोक फेक व्हिडिओ करतायत आणि तोच व्हिडिओ दाखवतायत की हा इथं आला तिथं आला. जोपर्यंत वन विभाग बिबट्याची पुष्टी करत नाही तोपर्यंत कोणत्याही व्हिडिओवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये असं मी सर्वांना विनंती करतो.